अंगिकम भुवनम यस्य वाचिकम सर्व वाङ्मयम आहार्य चंद्र तारादी तम नमो सात्विकम शिवम. आपल्या समस्त लांजावासियांना हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. साधारणपणे एकोणीसशे त्रेसष्टच्या दरम्यान लांजात हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्तानं येथील हनुमान नाट्य मंडळाच्या रंगमंचावर स्वराज्य रवी हे ऐतिहासिक नाटक सादर झालं. सुरेश पांडुरंग वाघधरे आणि सुभाष उर्फ बापू शेटे या जोडगोळीनं आपल्या सहकाऱ्यांसोबत ही मुहूर्तमेढ रोवली.
सदा नव उमा सदा शिव हिमगिरिजानव साधुजनांचा ताप परिहरो सौख्य सुधा वितरो सदा नव.
ही नाट्य चळवळ आज तागायत सुरू आहे, पण या प्रवासादरम्यान गेल्या पावणे दोन वर्षात ही जोडगोळी मात्र आपल्यातून निघून गेली आहे. लांजावासियांना या जोडगोळीची वेगळी ओळख सांगण्याची आवश्यकता नाही. इथला प्रत्येक जण त्यांच्याबद्दल प्रचंड आदराने बोलतो. तरीही आज त्यांची आठवण काढायलाच हवी. याचं निमित्त आहे आजचा हनुमान जन्मोत्सवाचा नाट्यप्रयोग. स्वर्गीय पांडुरंग वाघधरे यांनी आणि त्यांच्या मित्रमंडळांनी अनेक वर्षापूर्वी गावात हनुमान जन्मोत्सव सुरू केला. त्यामध्ये लोकांचं मनोरंजन व्हावं याकरता रंगमंचाची उभारणी केली. तिथूनच हा नाटकांचा प्रवास सुरू झाला. त्यांचे सुपुत्र सुरेश वाघधरे यांच्या रूपानं घरातच त्यांना कलाकारही सापडला. त्यांच्या जोडीला सुभाष उर्फ बापू शेटे हे ताकदीचे कलाकार होतेच. दोघांची अभिनयाची जुगलबंदी म्हणजे इथल्या नाट्यप्रेमी कला प्रेक्षकांसाठी खास मेजवानीच असायची. या मंचावर गेल्या साठ वर्षात अखंडपणे नाटकाचे सादरीकरण झाले आहे. यामध्ये काही पौराणिक नाटकं, काही ऐतिहासिक, काही संगीत तर काही व्यावसायिक रंगभूमीवर गाजलेली नाटकं सुद्धा सादर करण्यात आली. त्यातून सुरेश वाघधरे या अष्टपैलू अभिनेत्याने आपलं अभिनय कौशल्य दाखवून दिलं. अश्रूंची झाली फुलेमधील लाल्या बोले तो एकदम कडक, मत्स्यगंधातील भूमिका, ययाती देवयानीमधील देवा घरचे ज्ञात कुणाला हे पद, किंवा नात्यानं ताई असलीस तरी मायेनं आई आहेस हा त्यांचा एखाद्याचं नशीब नाटकातला संवाद आजही अजरामर आहे.
या प्रत्येक कलाकृतीत बापू शेटे यांची भूमिकाही तितकीच तोलामोलाची होती. काही काळ ही जोडी राजकारणातही उतरली. सुरेश वाघधरे सरपंच तर बापू शेटे उपसरपंच. त्यांनी अनेक क्रांतिकारी निर्णय घेतले, पाणी प्रश्न सोडवला, प्रसंगी प्रस्थापितांच्या विरोधातही लढले. पण फार काळ राजकारणात ते रमले नाहीत, कारण त्यांचा तो पिंडच नव्हता. सुरेश वाघधरे म्हणजे एक उत्तम अभिनेता, त्या जमान्यातील लोकांच्या नजरेतला हिरो, उत्तम गायक, एक चांगला चित्रकार, मूर्तिकार म्हणूनही त्यांची ख्याती होती. सोबतीला बापू शेटे ही उत्तम अभिनयाची जाण असलेले व्यक्तिमत्व आणि अभ्यासू दिग्दर्शक होतेच. गजानन वाघधरे, भालचंद्र वाघधरे अशी मजबूत टीप त्यांच्याकडे होती. इतरही अनेक नावं आहेत, सगळीच नावं घेणं आता शक्य नाही. या चौघांची नावं घेण्याचं औचित्य म्हणजे ते आज आपल्यात नाहीत. गेल्या पावणे दोन वर्षात तर लागोपाठ यापैकी बापू शेटे, गजानन वाघधरे आणि सुरेश वाघधरे या तिघांनी आयुष्याच्या रंगमंचासह हनुमान नाट्य मंडळाच्या रंगमंचाचा देखील निरोप घेतला. या सर्वांना विनम्र आदरांजली. त्यांच्या पश्चात त्यांनी सुरू केलेला हा नाट्योत्सव भविष्यातही सुरू ठेवणे हीच त्यांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली ठरेल.
देवा घरचे ज्ञात कुणाला, देवा घरचे ज्ञात कुणाला, देवा घरचे ज्ञात कुणाला.
आला विचित्र निर्माणे कुणी रखडती धुळीत आणिक कुणी रखडती धुळीत आणिक कुणास लाभे हे देवा घरचे ज्ञात कुणाला.
सर्वात्मका सर्वेश्वरा, सर्वात्मका सर्वेश्वरा, सर्वात्मका सर्वेश्वरा, गंगाधरा शिव सुंदरा, गंगाधरा शिव सुंदरा, गंगाधरा शिव सुंदरा. जे जे जगी जगते तया, जे जे जगी जगते तया, माझे म्हणा करुणा करा, माझे म्हणा करुणा करा, माझे म्हणा.